नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बाळाची टाळू हा पालकांच्या मनातील भरपूर शंका असणारा विषय असतो. माझ्या बाळाची टाळू आणखीन कशी भरली नाही? बाळाची टाळू भरण्यासाठी मी काही करायला हवं का? बाळाची टाळू भरण्यासाठी तेलाचा, तुपाचा वापर करावा का? टाळू भरण्याची योग्य पद्धत कशी आहे? जर मी टाळू व्यवस्थित भरली नाही तर बाळाची टाळू भरून येण्यासाठी विलंब होईल का? अशा एक ना अनेक भरपूर प्रश्न पालकांच्या मनामध्ये असतात. आज आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण यामधील बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टी आपण यातून जाणून घेणार आहोत आणि यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो का, काय फायदे किंवा नुकसान आहेत याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जन्मतः बाळाच्या डोक्याच्या पुढच्या आणि मागच्या भागांमध्ये 1 ते 3 सेंटीमीटरचा मऊ, लवचिक आणि स्पंदने असणारा भाग दिसून येतो. या ठिकाणी डोक्याची कवटी पूर्ण तयार झालेली नसते, त्या भागाला असं म्हणतो. जन्मानंतर बाळाच्या मेंदूची वाढ झपाट्याने होत असते. वाढत्या मेंदूला जागा तयार होण्यासाठी आणि कवटीला वाढण्यासाठी जागा देण्यासाठी निसर्गाने केलेली ही एक सोय आहे. त्यासोबतच नॉर्मल डिलिव्हरीच्या वेळीही बाळाचं डोकं व्यवस्थित बाहेर येण्यासाठी बाळाची टाळू असणं हे खूप सोयीस्कर असतं. त्यामुळे बाळाची टाळू जेवढ्या जास्त काळ राहील तेवढा जास्त बाळाच्या मेंदूच्या वाढीसाठी जागा राहील हे लक्षात घ्या. बाळाची पुढची टाळू हे बाळ 18 ते 24 महिन्याचा होईपर्यंत पूर्ण भरते, तर मागची टाळू हे बाळ 1.5 ते 3 महिन्याचा होईपर्यंत भरून जाते. त्यामुळे बाळ 1 वर्षाचा झाला, 1.5 वर्षाचा झाला आणि टाळू भरली नाही यासाठी काळजी करू नका. पालकांना शंका असते की बाळाचं 9 महिना पूर्ण झाला, 1 वर्ष झालं, 1.5 वर्ष झालं तरीही आणखीन टाळू भरलेली नाही. त्यामध्ये काळजीचं कारण नाही, उलट ही खूप चांगली गोष्ट आहे हे लक्षात घ्या. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की तुम्ही तेलाने किंवा तुपाने टाळू व्यवस्थित भरत नाही, त्यामुळे आणखीनही बाळाची टाळू भरली नाही. हे खूप बाळाच्या विकासातील ही एक वाईट बाब आहे असा कोणताही समज करू. बऱ्याच ठिकाणी बाळाची टाळू लवकर भरून यावी यासाठी टाळूवर काही लेप लावले जातात किंवा तेलाने, तुपाने टाळूवरती तेल जिरवण्याचा प्रयत्न केला जातो. टाळूवर भरपूर तेल, तूप ओतून बोटाने दाबण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु अशा पद्धतीने कोणतेही पदार्थ डोक्यामध्ये जिरत नाहीत किंवा त्या गोष्टींमुळे टाळू भरण्यासही कोणतीही मदत होत नाही. याशिवाय अशा पद्धतीने तेल, तूप किंवा कोणतेही लेप टाळूवरती लावल्यामुळे बाळाच्या टाळूला, कवठीला किंवा मेंदूला कोणतंही पोषण मिळत नाही, काहीही मदत होत नाही. त्यामुळे हे सगळे गैरसमज आहेत हे लक्षात घ्या.
बाळाची टाळू अशा पद्धतीने तेलाने, तुपाने भरली जात असेल तर त्यामुळे फायदा होण्याऐवजी नुकसान झालेलं दिसून येतं. टाळूवर अशा पद्धतीने भार देणं, दाब देणं, जोरजोरात मसाज करणं चुकीचं आहे. त्यामुळे बाळाला नुकसान होऊ शकतं. त्याऐवजी बाळाला आंघोळीच्या वेळेस मसाजसोबतच कोमट खोबरेल तेलाने डोक्याचा हलक्या हाताने मसाज करू शकता. त्यामुळे त्वचेला नरिशमेंट मिळायला मदत होते. आंघोळीच्या वेळी डोक्यावरील तेल व्यवस्थित धुवून काढा. त्यामुळे डोक्यातील त्वचेचे नरिशमेंट होऊन त्वचेवर तेल न राहिल्यामुळे पुरळ, रॅश, फंगल इन्फेक्शन असे कोणतेही त्रास होत नाहीत. बाळाच्या टाळूवर लवचिकता व स्पंदने दिसून येतात. रक्ताभिसरण चालू असतं, त्यामुळे टाळूवर अशी स्पंदने दिसतात आणि हे खूप नॉर्मल आहे. बाळाचा टाळू भाग हा लवचिक आणि मऊ दिसत असेल तरीही डोक्याचं आणि मेंदूचं व्यवस्थित संरक्षण करू शकतो. त्यामुळे बाळाच्या टाळू भागाला हळूवार हाताने आपण हात लावू शकता, हळूवार मसाजही करू शकता. आंघोळीच्या वेळी हळूवार हाताने स्वच्छ धुवूनही घेऊ शकता. टाळूवर दाब पडणार नाही किंवा बाळाला इजा होणार नाही अशा पद्धतीने केसही विंचरू शकता. त्यामुळे टाळूला कोणताही त्रास होत नाही. परंतु टाळूवरती जोरात दाब देणं, बोटानं दाबणं, जोरजोराचा मसाज करणं किंवा असे कोणते प्रकार करणं जेणेकरून बाळाच्या टाळूला इजा होईल असं काही करू नका. बाळाच्या टाळूवर भरपूर तेल किंवा तूप ओतलं जातं आणि बऱ्याच वेळा बोटाने दाबून किंवा सावरत ते तेल जिरवण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु अशा पद्धतीने तेल बाळाच्या टाळूमध्ये जिरत नाही. तेल केसांमध्ये किंवा आजूबाजूला ओघळून जातं. जास्त तेल आंघोळीच्या वेळी व्यवस्थित धुतलं जात नाही, त्यामुळे बाळाला त्रास वाढू शकतो. बाळाच्या डोक्यावरती तेल सतत राहिलं तर डोक्यातील त्वचेवरती त्याचा थर साठवून त्यामध्ये फंगल इन्फेक्शन, त्वचेवरील पिवळसर थर, खवले तयार शक्यता असते. डोक्यामध्ये अशा पद्धतीने पिवळसर खवले तयार झाले, फंगल इन्फेक्शन झालं तर त्यामुळे पुरळ येणं आणि पर्यायानं याची काही दुखणी बाळाला चालू होऊ शकतात. त्यासोबतच केसांना चाई लागणं, केस गळणं असेही त्रास अशा पद्धतीने तेल डोक्यावर राहिल्यामुळे होऊ शकतात. काही ठिकाणी दिवसातून 2 वेळा, 3 वेळा बाळाच्या टाळूवर तेल ओतून ते जोरजोरात चिरवण्याचा, दाबण्याचा आणि मसाज करण्याचा प्रयत्न केला जातो. अशा पद्धतीने डोक्यावरती जास्त दाब पडल्यामुळे डोक्याचा आकार बदलण्याची शक्यता जास्त असते, कारण सुरुवातीला कवटीचे हाडे पूर्णपणे बनलेले नसतात आणि डोक्यावरती जर एकाच भागावरती जास्त वेळा दाब पडत असेल तर त्यामुळे आकार बदलतो. बाळाच्या डोक्यावरती तेल खूप जास्त राहत असेल तर डोकं खूप थंड राहतं. डोकं सतत थंड राहिल्यामुळे बाळाला सर्दी कफाचे त्रासही वाढण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे बाळाची टाळू तेलाने माखत असाल तर फायदा होण्यापेक्षा या गोष्टीतून नुकसान होण्याची शक्यता जास्त दिसून येते.
टाळू मऊ आणि लवचिक असेल तरीही बाळा मेंदूचं तुम्ही जर हलक्या हाताने भरत असाल, टाळूवर कोणताही दाब पडणार नाही याची काळजी घेत असाल तर टाळूला कोणतीही इजा होणार नाही. बाळाचे केस विंचरताना टाळू भागावरती कोणताही दाब पडणार नाही किंवा रॅश येणार नाहीत, बाळाला जखम होणार नाही अशा हलक्या हाताने बाळाचे केसही विंचरले तरीही काही त्रास नाही. बाळ रात्री कापसाच्या पिचूमध्ये तेल भिजवून ते टाळू भागामध्ये ठेवलं जातं किंवा टाळूवरती काही लेप लावण्याची पद्धत आहे, परंतु असे करण्याची आवश्यकता नाही. त्याऐवजी कोरडी वेखंडाची पावडर तुम्ही आंघोळीच्या पूर्वी किंवा बाळाला आंघोळ घातल्यानंतर झोपण्याच्या वेळेला टाळूवरती किंचित लावली तर त्यामुळे बाळाला कोणताही त्रास होत नाही. बाळाच्या टाळूवरती जर खूप जोरजोरात मसाज होत असेल, टाळूवर जोरात दाबून तेल जिरवण्याचा प्रयत्न होत असेल तर मात्र बाळाच्या मेंदूला इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा अघोरी पद्धती योग्य नाहीत. बाळाची टाळू तेलाने आणि तुपाने भरल्यामुळे लवकर भरून येण्यास किंवा टाळू बंद होण्यास कोणताही फरक पडत नाही हे लक्षात घ्या. लहान मुलांना कोवळ्या सूर्यप्रकाशात शिकवणं, त्यांच्या हाडांच्या मजबूतीसाठी कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी आणि इतर व्हिटॅमिन्सचे ड्रॉप्स देणं, आईचं दूध पुरेसं आणि जास्तीत जास्त पौष्टिक कसे मिळेल याची काळजी घेणं, या गोष्टींमुळे नक्कीच टाळू व्यवस्थित भरण्यासाठी आणि कवटीची हाडे पूर्णपणे बंद होण्यासाठी मदत झालेली दिसून येते. बाळाच्या टाळूसंबंधी आपल्या मनात आणखीनही काही प्रश्न असतात. टाळू कधी भरते, टाळूची काळजी कशी घ्यायला हवी, त्या बाळाच्या विकासातील व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे sujan sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.